भंडारा तालुक्यातील श्री गणेशोत्सव मंडळ यशोदा सिटी बेला येथे दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान माझी वसुंधरा अभियान टप्पा 6 अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याबाबत जनजागृती करण्यात आली. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून आपण भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ, हिरवेगार आणि प्रदूषणमुक्त वातावरण देऊ शकतो. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती टाळा, मातीच्या मूर्तींची निवड करा, केमिकल रंगांना नकार द्या, नैसर्गिक रंगांचा वापर करा, कृत्रिम तलावात विसर्जन करा, नद्यांचे तलावांचे प्रदूषण रोखा, मिरवणुकीत फटाक्यांचा वापर टाळा, एका मूर्तीसोबत एक झाड लावा, गणपती बाप्पांचे आशीर्वाद हरित भविष्यासाठी मिळवा. या गणेशोत्सवात आपण सर्वजण एकत्र येऊन महाराष्ट्र शासनाचे माझी वसुंधरा अभियान टप्पा 6 यशस्वी करूया आणि खऱ्या अर्थाने बाप्पाच्या आराधनेतून निसर्ग रक्षणाचा संकल्प करूया, असा जनजागृतीपर संदेश ग्रामपंचायत बेलाच्या वतीने देण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत बेलाचे सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, गणेशोत्सव मंडळाचे सर्व सदस्य, गावातील तरुण, भाविक भक्त आणि नागरिक उपस्थित होते.